नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावर लवकरच सुरू होणारी मालिका हळद रुसली कुंकू हसलं सुरू होण्याआधी चर्चेत आली आहे. अभिषेक रहाळकर आणि समृद्धी केळकर यांच्या या मालिकेत मुख्य भूमिका आहेत. नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आला. या मालिकेतून मराठी इंडस्ट्रीतील दिग्गज अभिनेत्री वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येते. हळद रुसली कुंकू हसले ही मालिका माटी से बंधी डोर या मालिकेचा रिमेक आहे. या मालिकेत कृष्णा आणि दुष्यंत यांची गोष्ट पाहायला मिळणार आहे. तर बाळजाबाई या निगेटिव्ह भूमिकेत अभिनेत्री पूजा पवार दिसणार आहेत. नुकताच मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आला. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की दुष्यंत बाळजाबाईंना त्या म्हणतील त्या मुलीशी लग्न करण्याची तयारी दाखवतो. तो त्याच्या मोबाईलमधून एका मुलीचा फोटो डिलीट करतो. तर इकडे पूजा घरी आलेली पाहून कृष्णाला आनंद होतो. दुष्यंत पूजेच्या प्रेमात असतो. तर इकडे पूजा कृष्णाशी बोलण्यास नकार देते. तिच्यामुळेच वडील आपल्याला सोडून गेले, तिला घराबाहेर काढ असं तिच्या आईला सांगते. तेव्हाच बाळजाबाई येतात आणि दुष्यंतसाठी कृष्णाला मागणी घालतात. तेव्हाच त्यांचा माणूस कृष्णाने त्यांचा अपमान केलेला याची आठवण करून देतो. तेव्हा बाळजाबाई सगळ्याचा हिशोब चुकता होणार असं म्हणतात. तर कृष्णाला लग्नाची मागणी घातलेली पाहून पूजा आणि आई चिडतात. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनाही धक्का बसला आहे. मालिकेचा प्रोमो पाहून अनेक जण खुश झाले. या मालिकेत काहीतरी वेगळं पाहायला मिळेल अशी आशा अनेकांनी व्यक्त केली. पण मालिकेच्या प्रसारणाच्या वेळेवर प्रेक्षक नाराज आहेत. ही मालिका संध्याकाळी प्रसारित करण्यात यावी अशी मागणी अनेकांनी कमेंट्समध्ये केली आहे.